आपण अलीकडल्या जंगलात.
तर हाय गाईज, नमस्ते, सत श्री अकाल, सलाम वालेकुम. तर आम्ही आज आलेलो आहोत चाकूरला आणि चापोलीच्या मध्ये आलेलो आहोत, म्हणजे चापोलीच्या अलीकडे आहोत थोडं. आम्ही लातूरून आलो आहोत. आता साडेपाच वाजले तर. अरे बाबा, पडेल तर हो का रानात हो का ट्रेकिंग करायला आहो आम्ही सध्या. कशाची ट्रेकिंग आहे माहिती आहे का? ही ट्रॅकिंग सीताफळ तोडायची. आम्ही सीताफळ तोडायला होतो का त्या जंगलात. लय भारी आहे. फक्त विषय निघालता चार वाजता पिक्चर बघून आलो आम्ही. मी म्हणलो चला वे सीताफळ तर बघायला जाऊ. तर आज आनंद शिवाबाईना म्हणला चला जाऊत म्हणले, तेवढंच बघूच पण असले तर लगेच उद्या यायला येते ओमीने घेऊन. म्हण ओमीनेच घेऊन. मी म्हणलं ओमीने घेऊन यायला येते, पहिलं बघावं तर लागेल ना, हाय काय नाही, कसं आहे काय नाही. म्हणून तीनशेचं पेट्रोल भरलो गाडीत. आज आम्ही शिवाबाई निघालो खट्या खट्या खट्या. तर लोक तर दिसला आहे भरपूर, पण आता वातावरण सगळं हे झाले हो का. सूर काय म्हणते त्याला,
सीताफळ आणि आता सीताफळ.
संध्याकाळ तर झाली आहे. सीताफळ तर दिसले का माझ्या वाघाला? तर लय भारी सीताफळ आहे तिथं. या इकडं.
झाडाच्या खाली जे झाड असतात का,
हो का, हो का, हे का, हो का, हो का, बघितलं का सीताफळ? हो का,
झाडाच्या खाली जे झाड आहेत का, ते सीताफळ लय मोठे असतात आणि लय भरीव असतात.
हो का,
आणि जरा बघून बरं, आणि का साप असतात ना.
हिरवे साप असते तर या दमान या. <laughs> आमच्या मित्राची फाटली आहे, त्यांना तोंडे भारी केलं. तर आजा मोठे मोठे भारी भारी तोडायचे हं, कसे बी तोडायचे नाही.
उद्या गेला येईल मग.
हम्म फक्त बघा आला आपण आहेत का नाही. भरपूर आहेत शोभा, भरपूर आहेत. ते बघ तोड का मी तोडू? हे बंद व्हायला आजा.